हरिओम. अध्याय पहिला, ओवी क्रमांक 185 ते 192. कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत्. अर्जुन अत्यंत करुणेने व्याकुळ झाला आणि कष्टी होऊन असं म्हणाला. तेथ मनी गजबज जाहली, आणि पैसी कृपा आली, तेणे अपमाने निघाली वीरवृत्ती. जिया उत्तमे कुळीचिया होती, आणि गुणलावण्य आथी, तिया आणिकी ते न साहती सुतेजपणे. नविये आवडीचे निभरे, कामुक निजवनिता विसरे, मग पाडे विण अनुसरे भ्रमला जैसा. की तपोबळे वृद्धी, पातलिया भ्रंशे बुद्धी, मग तया विरक्ता सिद्धी आठवेना. तैसे अर्जुना तेथ जाहले, असते पुरुषत्व गेले, जे अंतःकरण दिधले कारुण्यासी. देखा मंत्रज्ञु बरळू जाये, मग तेथ का जैसा संचारू होये, तैसा तो धनुर्धर महामोहे आकळिला. म्हणूनी असता धीरू गेला, हृदया द्रावो आला, जैसा चंद्रकळी सिंपिला सोमकांतु. तया परी पार्थु अतिस्नेहे मोहितु, मग सखेद असे बोलतु अच्युतेसी.
त्या प्रसंगी अर्जुनाच्या मनात गडबड उडाली आणि त्यामुळे त्याच्या मनात सहजच करुणा उत्पन्न झाली. त्या अपमानामुळे अर्जुनाच्या अंगातील वीरवृत्ती निघून गेली. ज्या स्त्रिया उच्च कुळातल्या असून गुण आणि रूप यांनी संपन्न असतात, त्यांना आपल्या अंगच्या पाणीदारपणामुळे दुसऱ्या स्त्रीचं म्हणजे सवतीचं वर्चस्व सहन होत नाही. नवीन स्त्रीच्या आवडीच्या भरात कामासक्त पुरुष आपल्या बायकोला विसरतो आणि मग वेडा होऊन दुसरीची योग्यता न पाहता तिच्या नादी लागतो. किंवा तपोबलाने ऋद्धी प्राप्त झाली असता वैराग्यशाली पुरुषाची बुद्धी भ्रम पावते आणि मग त्याला वैराग्य सिद्धीची आठवणही राहत नाही. त्याप्रमाणे अर्जुनाची त्यावेळी स्थिती झाली. त्याची असलेली वीरवृत्ती गेली, कारण त्याने आपलं अंतःकरण करुणेला वाहिलं. पहा, मांत्रिक चाचरला म्हणजेच मंत्रोच्चारात चुकला तर जशी त्याला बाधा होते, तसा तो धनुर्धारी अर्जुन मोठ्या मोहाने व्यापला गेला. म्हणून त्याच्या अंगी असलेलं धैर्य खचलं आणि त्याचं हृदय करुणेने पाझरलं. ज्याप्रमाणे चंद्रकिरणाचं शिंपण झाल्याने चंद्रकांत मणी पाझरू लागतो, त्याप्रमाणे पार्थ महाकरुणेने मोहून गेला आणि मग खेदयुक्त होऊन कृष्णाबरोबर बोलू लागला. हरिओम.